शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आता आपण काय केलेलं आहे, ऊस लावण्यासाठी सरीचं काम आपण आज सुरू केलेलं आहे. पण काय होतं माहिती का, ज्यावेळेस आपल्याला हार्वेस्टरने ऊस द्यायचा ठरतं आहे आणि हार्वेस्टरने ऊस देत असताना हे जे बांध आहे का, त्या बांधाच्या कडेने जर आपण काकरी लावली तर ती काकरी काय होती माहिती का, खालीवर वळण असल्यामुळं ते काय ट्रॅक्टर तोडू शकत नाही, हार्वेस्टर तोडू शकत नाही. आणि हार्वेस्टरने नाही जर तोडली की ती काकरी आपल्याला स्वतः तोडावं लागते, नाही तर मजूर लावावं लागते. आणि मजूर लावायचं म्हणलं की मजूर काही वेळेवर भेटत नाही आणि हार्वेस्टर आल्याच्या नंतर सर्व गोष्टीचं काम आपलं गडबडीचं असतंय. मग कालांतराने ते तोडणं होत नाही. जरी तोडून आपण शेतामध्ये कुठंतरी त्याचं एक असं वळण टाकलं आणि वळण टाकल्याच्या नंतर ते उचलताना बी त्याच्यामध्ये येत नाही आणि सर्व गोष्टी आपली फजिती होती. आणि आपण जर स्वतः करायचं म्हणलं तर आपल्याला आपल्यापाशी तेवढा वेळ नसतोय, कारण आपल्याला त्यांच्या तैनीतीमध्ये राहावं लागतं. चहा पाणी, त्यांचं खाणं पिणं, कुठं फसलं कुठं तुटलं, प्यायला पाणी, अशा गोष्टी. त्यामुळं आपल्याला का नाही थोडासा एक नवीन आपण प्रयोग करायला तर तेच मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता समोरच्या कॅमेऱ्याने तुम्ही बघू शकता तर शेतकरी बंधूंनो, आता हे जे आपला बांध आहे, बांध पूर्णपणे वळण तुम्ही बघू शकता तर हे वळण उंच आहे आपल्या जमिनीपेक्षा. आणि आपण जी सरी जी वळली का, आता बरेच शेतकरी बांधव काय करतात माहिती का, इथून सरी ओढतात. म्हणजे हे जे तुम्हाला गवत दिसतंय का, ह्या गवतापासून, मग गवतापासून वळल्याच्या नंतर ही बाजू राहते बघा उंच आणि ही बाजू राहते खाली. मग हार्वेस्टरचं वजन आहे 9 टन, 9 टन वजन असल्यामुळे एक चाक वर गेल्याच्या नंतर हार्वेस्टर इकडं आपल्याला पडायची भीती वाटते. तर आपण काय केलेलं आहे, त्यासाठी थोडी जागा सोडून दिलेली. आता जागा बी किती सोडली मी तुम्हाला दाखवतो. ह्या बघा ही सरी, ह्या सरीपासून आपण टेप लावला आहे. टेप लावल्याच्या नंतर इतकी जागा सोडली. ह्या बघा इतकी जागा सोडली, बघू शकता तुम्ही. आणि सोडलेली जी जागा आहे का, ती जागा बी तुम्हाला दाखवतो मी. एक जास्त जागा नाही बघा, एक काय व्हायला बघा, एका हाताने थोडंसं की व्यवस्थित जमाय नाही. हे बघा इथं बघू शकता तुम्ही किती फूट आहे, 2 फूट आहे. हे बघा इथून टेप लावला आहे, इथं आपली पेरी बसणार आहे ह्या टोकाला. आणि ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत हे बघा इथं 2चा आकडा आहे, 2 फूट म्हणजे किती 24 इंच, फक्त किती 24 इंच. ह्या कडीला 2 फूट आणि त्या कडीला 2 फूट आपली जमीन जाणार आहे बघा, एक 4 फूट, साधारणपणे 4 फूट जाणार आहे. पण हार्वेस्टरनी काकरी आकेच्या आकरी काकरी निघणार आहे, एक ऊस बी आपल्याला तोडायची गरज पडणार नाही आणि काहीच नाही, एकदम काम स्वच्छ होणार आहे. मात्र बांधाच्या कडीनं एक 1.5 फूट म्हणा नाही तर 2 फूट तेवढी जागा सोडलीच पाहिजे, आणि जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही. धन्यवाद, राम राम.